Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे मा जी आहे ती खरं तर कावेरीला ओरडत असते, कारण मला वाटतं की सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या खरं तर कावेरीमुळेच खराब झाल्या आहेत म्हणून. तेव्हा इकडे यश जो आहे तो खरं तर मला जे काय खरं आहे ते सांगायचा प्रयत्न करतो, पण मा ही यशलाच बोलते की नाही यश, ह्यावेळेस तू कावेरीची बाजी अजिबातच घ्यायची नाही म्हणून, कारण की यावेळी सरसर चुकी जी आहे ती खरं तर कावेरीची आहे आणि कावेरीला समजायला पाहिजे की भाज्या ह्या कशा नीट जपून ठेवायला हव्या आणि कशा नीट आणायला हव्या, आणल्या तरी कसं तू त्याला वापरायला हवंस म्हणून. या सगळ्या गोष्टी या मा ज्या आहेत त्या खरं तर कावेरीला सांगत असते. पण इकडे कावेरी जी आहे ती मला सांगायचा प्रयत्न करते, पण अजिबातच इकडे मा जी आहे ती परमेश्वराचं नाव घेते, पण ती खूपच जास्त आता चिडलेली असते. तिला असं वाटतं की परमेश्वरा मला माफ कर, एवढं सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या खरं तर फेकून जाणार होत्या, पण तरीसुद्धा एवढं सगळं झालं. इतक्यात यश म्हणतो की मा तू आधी माझ्यासोबत चल, मी तुला जे काय खरं आहे ते सांगतो, त्याच्यावरती तू कसं रिॲक्ट होशील हे मी तुला नीटपणे सांगू शकतो. हे म्हणून यश जो आहे तो खरं तर आता माला किचनमध्ये घेऊन जातो. तिकडचे सगळे जे असतात ते खरं तर आता मा आणि यशसोबत ते पण आता किचनमध्ये जायला निघून जातात. इकडे खरं तर आता यमुना आणि अमृता जे आहे त्यांना कळत नाही की यश मला किचनमध्ये का घेऊन गेलाय म्हणून. तर लगेचच इकडे जो यश असतो तो मला सांगत असतो की हे बघ मा, हे बघ की हा जो फ्रीज आहे तो खराब झाला आहे, म्हणूनच जे ह्याच्यामध्ये ठेवलेल्या सगळ्या भाज्या ज्या होत्या त्या आपोआप खराब झाल्यात म्हणून, आणि ह्याच्यामध्ये कावेरीची काय चुकी असं म्हणून इकडे जो यश आहे तो मला सगळ्या गोष्टी ह्या सांगत असतो. खरं तर आता विद्याला बरं वाटतं की यश जो आहे तो आता कावेरी वहिनीची बाजू घेत असतो, म्हणूनच विद्या पण ही सोबतच कावेरी वहिनीची बाजू घेत असते आणि सांगत असते. तेव्हा इकडे यश जो आहे तो म्हणतो की ह्याच्यामध्ये कावेरीची काहीच चूक नाही आहे म्हणून, जर त्यांची चूक असती तर त्या स्वतःहून येऊन बोलल्या असत्या. इकडे आता मा जी आहे कळतं की ह्याच्यामध्ये कावेरीची काहीच चूक नाही आहे, तर कावेरी हे सगळं का करणार म्हणून. आणि त्यासोबतच इकडे आता मा म्हणते की यमुना, जर तू आता सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नीट काढून ठेवल्याच आहेत, नीट साफ केल्याच आहेत, तर आता सगळ्या गोष्टी या फेकून पण तूच दे असं म्हणून तिकडे आता मा जी आहे ती पनिशमेंट जी असते ती खरं तर आता यमुनाला देते, कारण की यमुनानी असं केलेलं असतं. खरं तर मला पण थोडा थोडा हा तो संशय असतो, पण इकडे खरं तर तिला खात्रीशीर माहिती नसतं, म्हणूनच यशची बाजू घेऊन ती सगळा कचरा जो आहे तो खरं तर आता यमुनाला काढायला लावते. इथे मा जी असते ती खरं तर आता खूपच योग्य असा निर्णय देत असते. तेव्हा इकडे जी कावेरी असते तिला माहिती असतं की यमुना जी आहे ती खूपच जास्त चिडली आहे तिच्यावरती, म्हणूनच ती हे सगळं पण करू शकते असं म्हणून ती म्हणतच असते. इकडे यमुना जी आहे तिला तर त्रास झालेला असतो, कारण माचा आता तिच्यावरती भरोसा काही नसतो असं की काय असं तिला उलट वाटत असतं. तेव्हा इकडे जी विद्या असते तिला आनंद होत असतो, कारण की तिला असं वाटतं की माने जे काय केलं ते अगदीच बरोबर केलं आणि यमुनासोबत अगदीच हेच व्हायला हवं म्हणून. इकडे खरं तर यश हा जो आहे तो माला समजावून सांगत असतो की प्रत्येक गोष्टीमध्ये ही कावेरीची चुकी नसते म्हणून. तेव्हा इकडे मा जी आहे ती कावेरीला आणि अमृताला जायला सांगते की जावा तुम्ही पटकन त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नीट साफ होत आहेत की नाही हे चेक तरी करा म्हणून. त्यासोबतच इकडे जी आता मा आहे ती त्या दोघांनाही तिकडून जायला सांगते. इकडे दुसरीकडे आता अमृता आणि त्यासोबतच यमुना जी आहे ती बाहेर येते. अमृता पाहते की आता यमुना जी आहे ती कशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नीट साफ करते म्हणून. त्यासोबतच इकडे ही जी यमुना असते ती सगळ्या भाज्या ज्या आहे त्या खराब झालेला साफ करत असते. तिला खूपच जास्त राग आलेला असतो, कारण की सगळ्या भाज्या ज्या असतात ते खरं तर तिच्यामुळेच खराब झालेले असतात आणि अन्न खराब करणं हे खूपच जास्त चुकीची गोष्ट आहे असं मात्र विद्या तिकडे उभं राहून बोलत असते. विद्याला खूप मजा असते, कारण की विद्याला असं वाटत असतं की पहिल्यांदा असं काहीतरी चांगलं घडतंय म्हणूनच ती तिचा व्हिडिओ काढत असते. इकडे आता यमुना ठरवते की कावेरी तुझ्यामुळे मला बघ काय काय करावं लागतंय ते पण माझ्या स्वतःच्या घरामध्ये, असं म्हणून इकडे विद्या जी असते ती खरं तर कावेरीला सांगत असते. इतक्यातच इकडे जी अमृता असते ती म्हणते की आज आपला दिवस नव्हता, उद्या आपलाच दिवस असेल. तर इकडे फ्रीजवाला जो असतो तो खरं तर फ्रीज रिपेअरिंग करायला आलेला असतो. इकडे खरं तर जी कावेरी असते ती त्यांना म्हणते की तुम्ही आरामात फ्रीज वगैरे जे काय आहे ते रिपेअर करा आणि मग नंतर मी तुम्हाला जे काय आहे ते नीट पैसे मोजून देते असं म्हणून कावेरी त्यांना सांगते. त्यासोबतच इकडे आता चिकू जो आहे त्याला विद्या घेऊन ही आलेली असते. तेवढ्यातच इकडे जी कावेरी आहे ती आता हळूहळू सगळे पैसे जे आहे ते आता नीट हळूहळू जपून खर्च करत असते, कारण तिला खूपच जास्त सांभाळून हा खर्च करायचा असतो. इकडे चिकू जो असतो तो खरं तर आता थोडासा झोपून जायला निघालेला असतो, कारण की त्याला झोप येत असते हळूहळू. तर लगेचच इकडे कावेरी जी असते ती म्हणते की विद्याबहिणी, तुम्ही चिकूला आता शांतपणे एक काम करा, खोलीमध्ये जाऊन झोपवा आणि त्यासोबतच जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही माझी तेवढी पर्स पण खोलीमध्ये जाऊन ठेवता का, असं म्हणून विद्या ही त्या कावेरीला सांगत असते. तेवढ्यात विद्या ही आता ती म्हणते की हो, मी जाते त्याला घेऊन. तर तिकडे बाजूला उभी असलेली जी अमृता असते ती सगळं बोलणं जे आहे त्यांचं तर ऐकून घेते. आता तिच्या डोक्यामध्ये एक खूपच भारी आणि नवा असा प्लॅन सुचत असतो. तिची कारस्थानं काही केल्यास बंद होत नाही. तिला माहिती असतं की आता काय केल्याने काय होईल म्हणून. तर इकडे जो चिकू असतो तो खरं तर आता एकटाच हा झोपलेला असतो आणि कावेरी जी आहे ती खोलीमध्ये बेडवरच तिचा जो पर्स असते तो ठेवून निघालेली असते. ते इकडे खरं तर आता चिकूला दोन उशांमध्ये नीट ठेवलेलं असतं आणि त्यासोबतच पर्स पण तिकडे बाजूला ठेवून दिलेला असतो. तेव्हा इकडे खरं तर विद्या जी असते ती म्हणते की अरे बापरे, एक काम तर मी विसरलेच, असं म्हणून विद्या जी असते ती आता तिकडून निघून जाते. तितक्यातच तिकडे अमृता येते आणि त्यासोबतच तो पर्स जो आहे तो चोरी करून तिकडून निघून जाते. खरं तर आता तिला तो पर्स चोरी करण्यामागं एकच हेतू असतो की काहीही करून कावेरीनी ही जी स्पर्धा आहे तिने कॉम्पिटिशन लावलं आहे आणि किंवा चॅलेंज दिलं आहे, तर हे चॅलेंज जे आहे तिने हरायला पाहिजे, म्हणूनच ती सतत ह्या गोष्टीमध्ये प्रयत्न करत असते. त्यासोबतच इकडे आता जी अमृता आहे ती तिला असं वाटतं ती की उदयला ती जाऊन सांगत असते की आपण चिकूसोबत खेळायला नको का, असं म्हणून ती बोलतच असते. चिकूला घेऊन येऊ का मी, म्हणजे चिकूसोबत थोड्या वेळ बसता येईल, असं म्हणून कावेरी जी आहे ती आता तिथून तिथे येते. संदीप पण हा नाश्ता करायला बसलेला असतो, तर विद्या हे त्यांना पाहत असते. तर इकडे अमृता असते ती खरं तर आता उदयला सांगत असते की चिकू हा नेमका कुठे आहे, मी घेऊन येते, आपण दोघेही त्याच्याशी खेळूया म्हणून. खरं तर इथे विद्याला सगळ्या गोष्टी माहिती असतात, पण विद्या जी असते ती खरं तर पुन्हा पुन्हा संदीपला सांगत असते की नेमकं काय गोष्ट घडली आहे ते. तेव्हा इकडे जो विद्या आहे ती रेडी असते. इकडे आता अमृतानी जे काय केलं आहे ती यमुनाला येऊन सांगते. खरं तर आता इकडे ती यमुनाला येऊन खरं खरं सांगते की तिने नेमकं काय केलं आहे ते, की तिने कावेरीची पर्स जी आहे ती चोरून आणली आहे म्हणून. तेव्हा इकडे खरं तर यश जो असतो तो आता चिकूला येऊन बाहेर आलेला असतो. इकडे खरं तर मा जी असते ती म्हणते की आणि त्या चिकूला मी त्याच्यासोबत खेळते म्हणून, मला पण आता पूजा पाठायला बसायचं आहे, त्याला पण घेऊन बसते, म्हणजे कसं दोन प्रसन्न शब्द हे त्याच्या कानावरती पडतील, असं म्हणून मा जी आहे ती आता तिचा चष्मा जो आहे तो ठेवते तसाच आणि चिकूला तिला एक हाताने घ्यायला जाते. इथे लगेचच जेव्हा मा जी आहे चिकूला घेत असते तर चिकूच्या हातामुळे तिचा जो चष्मा आहे तो खाली पडतो. खरं तर त्याच्यावरती ब्रेक आलेला आहे, पण मा जी आहे ती समजून जाते. इतक्यातच तिकडे कावेरी येते आणि म्हणते की मा, तुमचा जो चष्मा आहे तो मी रिपेअर करून आणू का, असं म्हणून काच लावून आणू का, असं म्हणून ती म्हणत असते. तेवढ्यातच मा म्हणते की नाही नको, काही गरज नाही आहे, मी माझं माझं काय ते मॅनेज करेन, पण मला ह्या सगळ्या गोष्टी नको बाई, असं म्हणून तिकडे तो सांगतच असतो. तेवढ्यातच इकडे जी कावेरी असते ती खरे तर आता टेन्शनमध्ये असते, कारण चिकू जो असतो तो आता तिकडे नसतो म्हणून. चिकूला आता कोण घेऊन गेलंय हे त्यालासुद्धा कळत नाही. खरं तर त्याला कोणी सांगून हे घेऊन गेलेलं नसतं. इकडे खरं तर आधी जी आता यमुना आहे तिला मज्जा असते, तिला भारी वाटत असतं की काही झालं तरीसुद्धा चिकू जो आहे तो आता उदयदादाकडं हा गेलाच पाहिजे, असं म्हणून इकडे यमुना ही बोलतच असते. तितक्यात यश जो आहे तो आता चिकूला तिकडे ठेवतो. त्यासोबतच इकडे अचानकच दोन जणं हे आता येतात. तर इकडे खरं तर आता जो यश आहे तो कावेरीला बोलवतो, तर कावेरी न येता आता तिकडे दुसरं कोणीतरी येतं, म्हणजेच आता तिकडे अमृता येते आणि त्यासोबतच तिकडे देवघराजवळ जाऊन उभी असते. तेव्हा इकडे खरं तर जी एक माणूस असतो तो आलेला असतो. तर लगेचच यश विचारतो की तुम्ही कोण, तर तिकडे असलेली अमृता म्हणते की ते नळ रिपेअर करायला आलेत म्हणून आणि त्यांना मीच बोलवलं आहे. बेसिनचा नळ जो आहे तो खराब झाला आहे म्हणूनच मी त्यांना बोलवलं, असं म्हणून इकडे अमृता जी असते ती खरं तर आता तिचे कारस्थान जे असते ते सुरू ठेवत असते. तिला असं वाटत असतं की काही झालं तरीसुद्धा तुम्ही जास्तच पैसे घ्यायचे एवढं मात्र लक्षात ठेवा. त्या कावेरीकडून किती जरी असलं तरी तुम्ही तिच्याकडून जास्तच पैसे घ्या, असं म्हणून ती तिला उकसवत असते. खरं तर आता त्यांना माहिती असतं की किती छोटीशी गोष्ट आहे पण तरीसुद्धा किती मोठा ह्याच्यावरती तमाशा होऊ शकतो, असं म्हणून अमृता जी आहे तिच्या मनाला खूपच छान वाटत असतं. असं बोलून इकडे जी अमृता असते ती खरं तर आता अजिबातच चांगली राहिलेली नसते. यमुना पण तिच्या प्रत्येक गोष्टीवरती साथ देत असते, तिला तिची प्रत्येक गोष्ट ही पटत असते. तेवढ्यातच तिकडे जी कावेरी असते ती खोलीभर शोधत असते की चिकू हा नेमका कुठे गेला म्हणून. तर ती यशला पण विचारते, तर यश जो आहे तो म्हणतो की खरं तर मला पण नाही माहिती, मी पण अजून शोधतोच आहे चिकूला, असं म्हणून ती म्हणत असते. तेवढ्या तिकडे जी कावेरी असते ती खरं तर आता बाहेर जाते, कारण तिला बाहेरून आवाज आलेला असतो. इकडे आता जी कावेरी असते तिला असं वाटतं की चिकूला माझी आठवण येत असेल म्हणूनच, नाहीतर अजिबातच कोण असं आवाज देत नाही मला, असं म्हणून ती म्हणत असते. इतक्यातच ती पाहते की चिकू जो आहे तो खोलीमध्ये आहे का, तर पाहते की चिकू जो आहे तो अजिबातच खोलीमध्ये नाही आहे. तर मग आता कावेरीला टेन्शन होतं की चिकू हा नेमका गेला तर गेला कुठे, तर त्याला तर माहिती नसतं की उदय भाऊजी हे त्याच्यासोबत आहेत म्हणून. तेवढ्यातच इकडे आता चिकू येतो.
इकडे आता.
जी कावेरी असते ती बाहेर गेलेली असते. तिला असं वाटतं, तिला यशने खात्री दिलेली असते, तुम्ही अजिबातच काळजी करू नका, सगळ्या गोष्टी ह्या नीटच होणार आहेत, मला तुमच्यावरती पूर्ण भरोसा आहे, तुम्ही काहीही जरी केलं तरीसुद्धा ते किती छान होतं. कालचंच बघा ना, काल तुम्ही स्वयंपाक केलात तर तो इतका भारी झाला होता की सगळेजण हे बोटं चाटून तुमचं जेवण हे खात होते. तर एवढ्या ह्याच्यावरतीच तुम्ही लक्ष द्या की तुम्ही कुठलंही काम हातात घेतलं तर ते तुम्ही नीट करूनच राहता, असं म्हणून तुम्ही फक्त स्वतःवरती लक्ष द्या ह्या गोष्टीबद्दलचा, असं म्हणून चिकू जो आहे तो खरं तर आता स्वतःवरतीच लक्ष देत असतो. आणि त्यासोबतच इकडे यश जो असतो तो कावेरीला म्हणतो की हे बघा कावेरी, मी तुमच्यासोबत नेहमी उभा आहे, प्रत्येक संकटात उभा आहे, पण ह्याचा अर्थ हा होत नाही की तुम्ही प्रत्येक वेळी कुठली तर कुठली तरी चुकी कराल, पण एवढी मला खात्री आहे की तुम्ही चुकी जी आहे ती कधीच करत नाही, पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतोय की काहीही झालं तरीसुद्धा मी तुमच्यासोबत हा आहेच म्हणून, असं म्हणून ते सांगत असते. इकडे आता बाहेरून आवाज आल्यामुळे आता कावेरीला त्यासोबतच यशला बाहेर जावं लागतं. खरं तर आता जी कावेरी आहे तिला खूपच मोठा हा धक्का भेटणार होता, म्हणूनच इकडे आता जो कावेरी आहे ती जाणार असते. इतक्यातच दारावरती आता मा येते. मा यश आणि कावेरीला पाहत असते की नेमकं त्यांचं काय बोलणं हे नक्कीच चालू आहे म्हणून. त्यासोबतच इकडे कावेरी जी आहे ते खरं तर मला म्हणते की मा नाही, असं काही नाही आहे, आमचं काही असं पर्सनल असं चालू नाही आहे. तर लगेचच मा म्हणते की बाहेर दोन व्यक्ती जे आहेत ते थांबलेत आणि ते तुझ्यासाठीच थांबलेत, मला असं वाटतं तू यावं आणि तू त्यांना भेटावं, असं म्हणून मा जी आहे ते आता कावेरीला बाहेर घेऊन जाते. खरं तर आता जी कावेरी आहे ती मला सांगतच असते की मा thank you so much, तुम्ही आम्हाला ही चॅलेंज दिलं म्हणून. खरं तर आमचं चॅलेंज हे नीट आणि पारच पूर्ण करणार आहे मी, पण अजिबातच मी दुसरं काही करणार नाही आहे. तितक्यातच इकडे आता यश आणि कावेरी हे खोलीच्या बाहेर निघून जातात. तितक्यातच इकडे जो बेसिनवाला असतो तो खरं तर म्हणत असतो की अहो पण हा नळ जो आहे तो तर अगदीच बराबर आहे. तर जी अमृता असते ते तर त्याला खराब करते आणि म्हणते की आता झाला ना खराब, तुम्हाला जेवढं काय करायचं आहे तेवढं करा, तुम्ही अजिबातच वेळ लावू नका. तर इकडे उदय म्हणत असतो की जर तुझ्याकडे वेळ नाही आहे तर चिकूसोबत मी खेळतो, असं म्हणून इकडे अमृता जी असते ती खरं तर आता सांगत असते की नेमकं आमच्याकडे वेळ का नाही आहे ते.
तर त्यासोबतच इकडे उदय हा चिकूला स्वतःसोबत हा घेऊन गेलेला असतो. त्यासोबतच इकडे अमृता त्या ज्या नळवालाचे कान भरत असते की जास्त पैसे घ्या म्हणून, अजिबातच कमी पैसे हे घेऊ नका असं म्हणून इकडे अमृता जी असते ती खरं तर सांगत असते. तर इकडे अमृताला आता टेन्शन आलेलं असतं की नेमकं काय चालू आहे ते. त्यासोबतच इकडे आता चिकू जो असतो तो खरं तर आता उदयकडे पाहत बसलेला असतो आणि एकटाच हा खेळत असतो. उदयचं लक्ष नसतं चिकूकडे, पण इकडे आता अमृता येते आणि त्यासोबतच चिकूला ही स्वतःजवळ घेते आणि त्याच्यासोबत खेळणं हे चालू करते. त्यासोबतच इकडे खरं तर उदयला बरं वाटतं कारण अमृता जी आहे ती आता चिकूसोबत खेळत असते म्हणून. तेव्हा इकडे अमृता जी आहे ती खरं तर चिकूकडे जाते. चिकूला ती तिच्याकडे ती असलेला काही गोष्टी आणि खेळणी ह्या देते म्हणून. तेवढ्यातच इकडे अचानकच दुसरा एक डिलिव्हरीवाला पण येतो. त्याला पण आता पैसे द्यायचे असतात आणि त्यासोबतच आता डिलिव्हरीचे पैसे जे असतात ते द्यायचे गरजेचे असतात. त्यासोबतच आता तिला सिंक झालेल्याचे पण पैसे हे द्यायचे असतात. पण आता कावेरीकडे तर पैसेच नसतात. कावेरी विसरते की तिने तिची पर्स जी आहे ती कुठे ठेवली आहे म्हणून. तर कावेरी जी असते ती खरं तर तिची पर्स ही पूर्ण जगभर शोधत असते, पण तिला तिची पर्स जी आहे ती अजिबातच सापडत नाही आणि त्यासोबतच चिकू पण हा सापडत नाही. ती जी असते ती खरं तर त्यांना सांगते की तुमचे पैसे हे किती द्यायचे आहेत म्हणून. त्यासोबतच ती विचार करते की माझी पर्स ही मला सापडत नाही आहे, तुम्हाला मी कधीपर्यंत पैसे दिले तर चालतील. तर लगेचच तो म्हणतो की नाही मॅडम, पेमेंट जे आहे ते तुम्हाला आताच करावं लागेल असं म्हणून इकडे खरं तर कावेरी जी असते ती सगळीकडे तिची पर्स जी आहे ती पडली का असं शोधायला जाते. खरं तर आता सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आता अमृताच्या आणि यमुनाच्या खिलाफ झालेल्या असतात, पण तरीसुद्धा त्यांनी जर ओळखलं तर मात्र ते ओळखू शकतात. पण इकडे आता यश जो आहे तो खरं तर टेन्शनमध्ये येतो, कारण की आता कावेरीची पर्स जी असते ती सापडत नसते. इकडे जो सिंकवाला माणूस असतो त्याला पण पैसे द्यायचे असतात आणि डिलिव्हरी बॉय जो असतो खरं तर त्याला पण पैसे द्यायचे असतात. मा पाहतच असते आणि त्यासोबतच आजचा भाग इकडे संपतो.